रामकृष्ण हरी माऊली. या ठिकाणी बऱ्याच जणांची कमेंट अशी आली की महाराज तुम्ही भरपूर व्हिडिओ बनवलाय, पण आम्हाला अडचण अशी यायला लागल्या की समजा अवघा संसार अभंग असेल, आई माझ्यावरी कृपा करे असे देवीचे गीतं वगैरे आहेत, ते वाजवत असताना या ठिकाणी आम्हाला अडचण यायला लागल्या. आणि त्या ठिकाणी एखादा देवीचे गीतं, अवघाचे संसार, जेणेकरून तो बोल वाजवला की बास मंत्रमुग्ध व्हावं आणि ते बोल वाजवल्यानंतर अगदी सर्व मंडळी त्या ठिकाणी नाचावं, असा बोल आम्हाला एखादा सांगा महाराज, असं बऱ्याच जणांची कमेंट आलेली आहे. मग कमेंट आल्यानंतर या ठिकाणी आज सहज बसलो होतो. मग आमचे प्रवीण महाराज, कार्तिक महाराज सगळेजण बसले होते आणि बसल्यानंतर महाराज करा एक तो व्हिडिओ, त्या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर जास्त वेळ न दवडता या ठिकाणी आपण बोल कसा वाजवायचा, कसा सराव करायचा या ठिकाणी आपण बघत आहोत. पहिल्यांदा थोडंसं तुम्हाला लाईव्ह डेमो म्हणून तो बोल कसा वाजवायचा, कसं म्हणायचं हे तुम्हाला शॉर्टकट सांगतो. देवाची द्वारे आ उभा क्षण भरी, देवाची द्वारे हो उभा क्षण भरी, देवाची द्वारे उभा क्षण भरी. तर मंडळी हा बोल आहे धेदेतांग धेदेतांग धेदेतांग, बघा धेदेतांग धेदेतांग धेदेतांग. आणि मेन बोल हाय धा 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 न धा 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 न धा धा. हा बोल आहे बऱ्याच ठिकाणी चालतोय बघा. अवघाचे संसार सुखाचा करीन, हे अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये जया पंढरपुरा. तर मंडळी या ठिकाणी मेन बोल आहे तो ध्यादा ध्यता नद्दा ध्यता. तो बोल पहिल्यांदा तुम्हाला टाळीमध्ये बसवणं गरजेचं आहे. तो बोल असा म्हणायचा, ध्यदा ध्यता नद्दा ध्यता, ध्यदा ध्यता नद्दा ध्यता. <clears throat> या ठिकाणी तुम्ही जर सराव केला तर तो बोल तुम्हाला परफेक्ट वाजवता येणार आहे. आणि एकदा तुम्हाला वाजवून दाखवतो बघा. ध्यदा ध्यता नद्दा धा ध ता ध धा ध ता न धा ध ता. मग ह्यातले प्रकार सुद्धा आहेत बघा. ता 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 तिरकिट ता ता बघा, ता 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 तिरकिट ता ता ध ध ध ध ता ता ना ता ता ध ता ता ध ध ध ध ता ता ना ध ध ध ता ता. बघा फास्ट बोल किती मस्त वाटते बघा फास्ट वाजवल्यानंतर.